रुपये पस्तीसशे अडतीसशे चार हजार रुपये पंचवीस रुपये एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस पावणे बेचाळीस बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीस पावणे चव्वेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पंचेचाळीसशे सव्वा पंचेचाळीस साडे पंचेचाळीस शेहेचाळीसशे शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये. हा आपले नाही शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये बापू शेठ पंचेचाळीस सव्वा पंचेचाळीस साडे पंचेचाळीस शेहेचाळीसशे सव्वा शेहेचाळीस साडे शेहेचाळीस पावणे सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये बापू शेठ. हा तीन हजार रुपये चार हजार रुपये एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस पावणे बेचाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये बापू शेठ.
पंचेचाळीस,
हा पंचेचाळीसशे रुपये सव्वा पंचेचाळीस सेहेचाळीस साडे सेहेचाळीस सत्तेचाळीस साडे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साडे अठ्ठेचाळीस साडे अठ्ठेचाळीस
शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस. काका माझं कुठं काय म्हणणं, एकोणपन्नास करत
एकोणपाच हजार रुपये पाच हजार रुपये पाच हजार रुपये बापू शेठ.
आलो लगेच आलो.
हाय चार हजार रुपये एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पंचेचाळीस साडे पंचेचाळीस शेहेचाळीस सव्वा शेहेचाळीस साडे शेहेचाळीस पावणे सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे सव्वा सत्तेचाळीस साडे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये बापूशे.
तुला काय वाटू दे त्या पाच हजार त्याला घातला ना बापू. नाही नाही रे.
पाचशे तेहतीसशे रुपये साडे तेहतीस चौतीसशे पस्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये बाप्पू शेठ. हाय चार हजार रुपये एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये बाप्पू शेठ.
लगेच दोन वकलं झालं काय? नाही नाही.
एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीसशे सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस त्रेचाळीसशे सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस चव्वेचाळीसशे चव्वेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे रुपये एन टी अडतीसशे तेहतीसशे चौतीसशे पस्तीसशे रुपये सदतीसशे रुपये एक एक हजार बाराशे पंधराशे रुपये एम एच चार हजार एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पंचेचाळीस साडे पंचेचाळीस शेहेचाळीसशे सव्वा शेहेचाळीस साडे शेहेचाळीस पावणे सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे सत्तेचाळीसशे रुपये सव्वा सत्तेचाळीस साडे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसशे एन टी रामाराव चला रुपये छत्तीसशे रुपये सदोतीस सदोतीसशे रुपये एक चार हजार रुपये एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस साडे पंचेचाळीस शेहेचाळीसशे सव्वा शेहेचाळीस साडे शेहेचाळीस पावणे सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे सव्वा सत्तेचाळीस साडे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये एन टी ए.
अय प्रशांत झालं मग. ए मला नको ए.
हा चार हजार रुपये एक्केचाळीस बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीसशे चव्वेचाळीसशे रुपये एन टी ए. हा चार हजार एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पंचेचाळीसशे साडे पंचेचाळीस पावणे शेहेचाळीस शेहेचाळीस साडे शेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे रुपये सव्वा सत्तेचाळीस साडे सत्तेचाळीस पावणे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये एन टी ए.
देंगे अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एम एच. हा तीन हजार प- पस्तीसशे, अडतीसशे, सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार रुपये, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीसशे, सव्वा चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पावणे पंचेचाळीस, पंचेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, सव्वा पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, साडे पंचेचाळीसशे रुपये एन टी ए. हा तीन हजार बत्तीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदोतीस, सदोतीसशे रुपये एक ए. हा तीन हजार बत्तीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, साडे छत्तीस, सदोतीस, अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीस, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये एक ए.